जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा shubham vloger, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणात आता भात पिकलं आहे, तर ते कापणे वगैरे दाखवू शकत नाही, आता कोण संध्याकाळची वेळ आहे, तर तो पिकलेलं भात तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. त्याच नंतर आपल्याला काय दिसेल ते तुम्हाला सर्व दाखवतो. चला पहिला आपण भात पाहूया, नंतर आपण दुसरं पाहू शकता. मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजलेत, सायंकाळचे 5 वाजलेत, 5. तर इथे भात सुकवतात, कापतात आणि इथे सुकवतात. हे पाहू शकता, दुपारी इथे होतं भात, मला लेट झालं यायला, वरती बाहेर गेलो होतो. हे बघा, ह्याच्यात भात आहे, इथे कापून सुकवलं जातं, सुकवतात, नंतर घरी नेतात, नंतर झोडून ते वरचे भात काढतात. तुम्हाला दाखवतो नीट प्रकारे ते भाताचे रोप. हे बघा, पिवळं पिवळं झालंय, पूर्ण तयार झाल्यानंतर हे असं पिवळं पिवळं दिसतं, पाहू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, ह्याला ना असं हे जे आहे ना, ह्याला लोंबी बोलतात, लोंबी. हे काढलं जातं झोडून भात. पाहू शकता असं किती आहे मित्रांनो. इकडून जाऊया, गवत खूप वाढलंय, पाहू शकता, मारणाचं गवत आहे. हे बघा, इथं कापून झालंय, ते घेऊन गेलं. आपल्या विला असतो, ते कापतात भात आणि घेऊन जातात आणि सुकवतात पहिलं. पाहू शकतो मित्रांनो. मित्रांनो, आता आपण भात पाहिला, पाहू शकता. हे बघा, इथं होतं सर्व. तर आता दुसरं आपण चिचण्या पाहूया. चिचण्या माहिती असेल तुम्हाला, चिचण्या एक प्रकारचं रानटी फळ आहे, ते असं बियासारखं असतं, ते खायचं भारी लागतं. तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा मित्रांनो, ह्याला चिचण्या बोलतात. हे बघा, हे पूर्ण तयार नाही झाले. हे बघा, खूप आहे तिथं असे, ते खायला खूप भारी असतात. हे बघा, हे झाड आहे त्याचं, हे गवतातच असतं जास्त प्रमाणात. हे जे गवत खूप आहे, ते आतमध्ये जायला पण भीती वाटते. पाहू शकता, हे कोकणातलं संध्याकाळचं वातावरण पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, आता बाहेर आलो आपण. तर कालच्या पावसाने ते डबकानं भरलेत. काल खूप पाऊस पडला कोकणात. पण दुसरं पाहू शकता मित्रांनो kokan एकदम आखड आहेत मित्रांनो. जवळ जाऊन पाहूया बघ काय करतात ते. पाहिले सर्व. हे मित्रांनो काजू आहे, तुम्हाला माहिती असेल, 100% माहिती असणार तुम्हाला. यावरती काजू लागतात, तुम्ही खाल्ले असाल ना काहीतरी, त्याच्यावरचे काजू लागतात. आता नाही आहे तर टाईम आहे लागेल अजून. मॅडम हे मित्रांनो हे वडाचं झाड आहे, हे बघा पाहू शकता, छोटंच आहे वडाचं झाड आहे. मित्रांनो इकडे आपण जाऊया, इकडे जरा वातावरण भारी वाटतं. तुम्हाला कोकणातली सुंदर सकाळ तुम्ही व्लॉग बघितला असेल मित्रांनो, तर इथे शूट केला होता तो. ते खूप गवत आले, ते रस्ता सर्व वाटं वगैरे बंद झालेत. काटे खूप असतात, सावकाश जावं लागतं. पाहू शकता मित्रांनो, हे बघा, हे बघा मित्रांनो किती भारी वाटतंय ना मित्रांनो. इथे संध्याकाळचे 5 वाजले, आता वाटतंय बघा किती भारी. त्याआधी मित्रांनो एक भारी एकदम म्हणजे ते भारी वाटतंय, गवतच आहे ते. थांबा, ऊन उलटं मारते. इथं एक भारी एकदम वातावरण वाटतंय ते, एकदम ना भारी वाटतंय. मी दाखवतो थांबा मित्रांनो कसं वाटतंय. तर मित्रांनो आजसाठी एवढंच व्लॉग. तर आपले यूट्यूब चॅनलवरती 500+ सबस्क्रायबर झालेत, तर मित्रांनो लवकरात लवकर 1K होऊ दे. आता आपण डायरेक्ट दुसऱ्या व्लॉगमध्ये भेटूया. Bye bye, take care.